हॅलो नमस्कार मंडळी, आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी इथं काय एक किलो तांदूळ घेतल्यात, ह्या पातेल्याने काय चार पातेले, तर असे एक किलो तांदूळ घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये काय पाणी घालून ह्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि काय असंच काय आपण एक चार पाच तास ह्याला भिजायला ठेवून देत आहे. आणि हे आहेत राशनचे तांदूळ. आणि तर काय आता मी ह्याला काय भिजवून ठेवणार आहे. चांगलं असं मस्त काय धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये जे पण कचरा आहे तो निघून जातो. आणि असं चोळून काय त्याच्यावर थोडं थोडं काय असं काळं असतं तर काय ते असं चोळल्यामुळं निघून जातं. तर काय असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि काय एक चार पाच तास असं भिजवून काय घ्यायचं त्याला. मग काय असं एका चाळणीमध्ये घालून व्यवस्थित काय त्याला त्याचं पाणी नितळून घेऊन काय आणि काय ठेवून द्यायचं. मस्त असं आपले तांदूळ काय तुटले पाहिजे भिजत भिजल्यानंतर, आणि जेणेकरून काय आपल्याला त्याचं पीठ बनवून ठेवायचं आहे. आणि एक वेळेस पीठ बनवलं तर तुम्हाला काय कुठल्या पण रेसिपी बनवण्यासाठी यूज होतं ते. आणि म्हणा की इडली, डोसा, परत आणि काय असं आपल्याला काही तळायचं असलं तर काय तांदळाचं पीठ काय लागतंच लागतं. तर तुम्ही असं बनवून ठेवलं तर महिनाभर काय मस्त असं जा जातं. तर मला जेव्हा पाहिजे तेव्हा वेळ असतो तेव्हा बनवून असं ठेवते मी. आता काय ह्याला पाणी नितळायला ठेवले मी. आणि इथं बघू शकता तुम्ही कॉटनचा कपडा घेतला आहे आणि ह्याच्यावर आता तांदूळ सुकायला ठेवणार आहे. आणि मी आतरून ठेवले तर काय पिहू त्याच्यावर येऊन बसते आणि तिला काय तिलाच आतरले असं वाटते. तर काय आता हे आपल्याला तांदूळ पसरवून ठेवायचा आहे आणि एक दो वलसावलीला ठेवायचं आहे हवेला. तर आपल्याला उन्हात वगैरे वाळू नाही घालायचं. तर ह्याला मी आता पसरावून काय सुकायला ठेवून देते असंच एक दोन तास. मस्त असं तांदूळ माझे सुकल्यात आणि रात्र झाल्या पूर्ण आता. तर काय ह्याला हे करून ठेवते वाटून, आणि पटकन वाटतात, ओलेसे राहतात ना थोडेसे, मग पटकन वाटतात. तर काय वेळ पण लागत नाही जास्त. तर असं तुम्ही थोडे थोडे घेऊन मस्त असं वाटून घेताय आणि मस्त असं पांढरं शिपट काय पीठ तयार होते वाटून, आणि बारीक पण वाटलं जाते, वेळ पण नाही लागत. आणि मग काय नंतर असं सगळं पूर्ण वाटून घेतल्यानंतर काय ह्याला असंच रात्रभर सुकायला ठेवून द्यायचं. तुम्ही असंच ठेवा, नाहीतर एका कपड्यावर टाकून ठेवा, कारण की नाहीतर मग पीठ थोडंसं ओलं असतंय, मग तुम्ही जर असंच ठेवलं तर काय त्याचा वास येतोय असं घाण कुमट आल्यासारखा. तर आपल्याला पीठ काय सुकवून घ्यायचं आहे. तर मी इथं वाटून घेते. पिहू काय माझ्यासोबत उगी बसलाय, खेळते आहे, माझ्या अंगावर येते आहे. आणि मिक्सरचा आवाज आला की त्याच्याकडं काय तिला पण फिरवायचं आहे. तर असं काय करून आता मी काय ह्याला सुकवून घेते रात्रभर. मग काय दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ह्याला मस्त असं काय चाळून काय ठेवणार आहे. आणि आपल्याला जेव्हा पण इडली डोसा बनवायचा आहे आणि पोरी शाळेला जाते वेळेस तर काय पटकन असं एक पंधरा वीस मिनटं तांदळाचं पीठ भिजवून काय पटकन स्पंज डोसा म्हणा, इडली म्हणा, पटकन तयार होते. तर माझं आता इथं झालं आहे आणि रात्रभर मी आता ह्याला असंच ठेवून देते आणि काय सकाळी उठून काय चाळून घेते. आणि आता ह्याच्यातच ठेवणार आहे मी, कपड्यावर वगैरे नाही घालणार आहे. तर आता दुसऱ्या दिवशी काय सकाळ झाल्या आहे आणि मी उठल्यानंतर काय ते पहिलं काय पोरी हातं घालतात म्हणून इथं पीठ चाळून घेतलं आहे. आणि जे पीठ चाळल्यावर जे रवा रव्यासारखं निघालं आहे ते इकडं एका ह्याच्यात ठेवलं आहे ताटामध्ये. तर हे पीठ आहे टोपल्यात असलेलं आणि हे आहे ते जे निघल्यासारखं रव्यासारखं निघलेलं आहे वरचं. तर आता ह्याला मी भिजू घालून ठेवणार आहे आणि ह्याच्याच उद्या आज काय उ आज दिवसभर भिजू घालून त्याला संध्याकाळी इडल्या बनवणार आहे. तर काय आता ह्याच्यामध्ये पाणी घालून चांगलं मिक्स करून ठेवते आणि मस्त असं भिजल एक दोन तीन तास, मग नंतर काय ह्याच्या इडल्या बनवते. आणि काय तुम्ही काय ह्याचं भात पण बनवू शकता, खिचडी. तर काय मी आता खिचडी वगैरे कोण खात बसत नाही, त्याच्यापेक्षा इडली म्हणून काय इडली बनवणार आहे. आता ह्याला भिजवून काय असंच ठेवून देते आणि हे पीठ जे आहे ते डब्यात भरून काय मस्त असं सुकले पण आणि व्यवस्थित झालं आहे. आणि ह्याला काय एका डब्यात भरून ठेवते आणि मस्त असं पूर्ण हे जेवढं एक किलोचं माझं आहे ना तेवढं काय भरून ब निघले पीठ. तर काय ह्याला आता मस्त असं ठेवून देते आणि काही टेन्शन नाही आपल्याला, जेव्हा काही बनवायचं असेल तर पटकन काय बनवता येतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे करून ठेवत जावा आणि काय पटकन होतं सगळं व्यवस्थित. तर लहान लेकरं असलं की असं काहीतरी करून ठेवलं तर वेळ नाही लागणार. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, असंच बघत राहा रेसिपी आणि आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर काय प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, असंच बघत राहा.